राम राम शेतकरी मित्रांनो, अवनी ऍग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण थोडेच दिवस झाले अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती आपली शाखा क्रमांक 3 अवनी ऍग्रो इंडस्ट्रीज जी की चिंचोली लिंबाजी येथे ओपन केलेली आहे. आणि आज आपल्या अवनी ऍग्रो इंडस्ट्रीज शाखा क्रमांक 3चे बॅक रोटरीचे हे सर्वप्रथम ग्राहक आहे. सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊया आणि जाणून घेऊया. त्यांना आता आपण लाईव्ह डेमो दिलेला आहे इथं, आपण त्यांचं पूर्ण नाव वगैरे जाणून घेऊया. दादा नमस्कार, सर्वप्रथम आमच्या ग्राहकांना तुमचं नाव सांगा.
नारायण बाबासाहेब वाघ,
नारायण बाबासाहेब वाघ. तुमचं गाव कोणतं आहे?
करंजखेड.
करंजखेडा. करंजखेडामध्ये आपण मशीन दिली. दादा, आपला व्यवहार जो झाला दुकानावरती किती दोन दोन शब्दामध्ये आपला व्यवहार झाला, रेट वगैरे कसे वाटले तुम्हाला?
चांगली वाटली.
तुम्ही अगोदर कुठं चौकशी केली होती पॉवर विडरची?
नाही, मी तुमच्याकडेच केली.
अच्छा, तर आपल्याकडे त्यांनी हे मशीन घेतलेलं आहे ई ॲग्रोचं 9 HP back rotary power weeder. त्याच्यासोबत आपण अवजारं दिलेले आहे त्यांना, एक 3 फुटाचा रोटर दिलेला आहे टाचणीचा पाठीमागं, त्यानंतर बेड पाडण्याचा रोटर दिलेला आहे, त्यानंतर 4 फुटी हा समोरचा रोटर दिलेला आहे, त्यानंतर त्यांना आपण हायड्रोलिक वखर आणि लोखंडी चाकं हा पूर्णच्या पूर्ण सेट आपण त्यांना दिलेला आहे एकदम चांगल्या किमतीमध्ये, तेही आपल्या अवनी ॲग्रोच्या शाखा क्रमांक 3 वरून. आणि आज आपण त्यांच्या शेतामध्ये लाईव्ह डेमो देण्यासाठी त्यांना आलेलो आहे. तर आता डेमो वगैरे आपण दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण आत्ताच इथं चालवलं आहे मशीन, जवळपास एक 1.5 ते 2 फुटाचा हा बेड पडलेला आहे. याला आपण सहा ब्लेड लावलेला आहे पाठीमागं रोटरला. त्या ब्लेडच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता एवढी खोलदरी ही बेड आपल्या ह्या पॉवर विडरने केलेली आहे. आणि समोर मी तुम्हाला याचा डेमो पण दाखवणार आहे. आपण आता परत चालवणार आहे रिटर्नमध्ये. व्हिडिओ बघितला तुम्ही, आता जास्त खोल झाला आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आता प्रथम लागवड आहे, आम्हाला कमी याच्यावरती हे करायचं आहे. पाठीमागं तुम्हाला दाखवतो मशीन, तर तुम्हाला सगळे व्हिडिओ आपण दिलेला आहे मशीनचा, बघू शकता तुम्ही. इथं हा 6 ब्लेड या साईडनी आणि 6 ब्लेड पलीकडच्या साईडनी, याला आपण बेड मेकर म्हणतो. आणि याला इथं सेटिंग दिलेली आहे पाठीमागं, हे जे आहे इथं पाठीमागं सेटिंग दिलेली आहे, याच्या सहाय्याने आपण बेड कमी जास्त करू शकतो. त्यानंतर हे दोन ज्याला हे साईडनी जो कव्हर दिलेला आहे या कव्हरला पण मध्ये सेटिंग आहे कमी जास्त करण्याची, म्हणजे माती दूर फेकायची जवळ फेकायची. त्यानंतर हे जे मशीन आहे ई ॲग्रोचं, आपलं ई ॲग्रोच्या मशीनला सिंगल ब्रेक आलेला आहे, म्हणजे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे मशीन इकडे तिकडे ओढायचं काम नाही. सिंगल ब्रेक दाबलं की अगदी जागेवरती हे मशीन रोटेट होणार आहे गोल. आपण व्हिडिओमध्ये ते बघणारच आहे शेवटला. सेल्फ स्टार्ट मशीन आहे, 9 HPचा आहे, बॅक रोटरी आहे, चांगले अवजारं पण आहे, चांगल्या किमतीमध्ये देतो. आणि ते आता आदरकीचे शेतकरी आहे, तर नक्कीच त्यांना या मशीनचा फायदा होईल. आता आपण व्हिडिओला डेमो चालू करूया. आता नाही होणार, सेल्फ स्टार्ट असल्यामुळे सेल्फमध्ये मशीन स्टार्ट होतं. नाही आता ते नाही करू, नाही ना, पुढं बघा पुढं. एकदम चांगल्या प्रकारे हे बेड लावतंय. हो बघू शकता तुम्ही, मशीन आपण सेट करून दिलेलं आहे. आता बेड बघा मशीनचं, हा जो बेड आहे आपण कमी याच्यामध्ये केलेला आहे, कमी लेवलवरती, म्हणजे वरल्यावर आपण हा बेड पाडतोय सध्या. बस स्टॉप करा, स्टॉप करा आता, स्टॉप. शेतकरी मित्रांनो, चांगल्या किमतीमध्ये आपल्याकडे हे पॉवर विडर उपलब्ध आहे आणि सर्व शेतकरी लवकरात लवकर आमच्या शाखेशी संपर्क करा. आपली मुख्य शाखा जी आहे ही छत्रपती संभाजीनगरमध्ये बीड बायपास रोड चित्ते पिंपळगाव या ठिकाणी आहे. आपली शाखा क्रमांक 2 जी आहे ही बदनापूर तालुक्यामध्ये बदनापूरच्या तहसील जवळ आहे आणि शाखा क्रमांक 3 नुकतीच आपण जी चालू केली होती चिंचोली येथे, चिंचोली लिंबाजी जे की वाकीच्या जवळ हे गाव आहे. तर लवकरात लवकर तिन्ही शाखेवरती स्टॉक उपलब्ध आहे, या आणि हे मशीन आजच खरेदी करा.
माधुकरा सांगा. आहे का नाही माधुकरा? माधुकरा.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.
माधुकरा.
तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.